रामकृष्ण हरी. तर आज आपण मुगाचं कढण करणार आहोत. मुगाचं कढण करण्यासाठी मी दोन वाटी मूग घेतलेले आहेत. हे मूग आपल्याला एक तासभर कोमट पाण्यात भिजत ठेवायचे आहेत. आता बघूया लागणारं बाकीचं साहित्य. तर इथे मी ओलं खोबरं घेतलेलं आहे, वेलची घेतलेली आहे, गूळ घेतलेला आहे. तर आपण जे तासभर मूग भिजत ठेवलेले ते मूग आता आपल्याला कुकरमध्ये जरासे परतून घ्यायचे आहेत. ते परतून झाले की आपल्याला त्यात चार ते पाच वाटी पाणी घालायचं आहे आणि पुन्हा कुकरला चार ते पाच शिट्ट्या काढून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने मी कुकरला लावून घेतले आहे. हे शिट्टी होईपर्यंत आपण इथे खोबरं आणि वेलची वाटून घेऊया. तर इथे खोबरं आणि वेलची मी अशा पद्धतीने वाटून घेतलेलं आहे, तुम्ही बघू शकता. आता आपले मूग शिजून झालेले आहेत. ते मुगाला आपण एक ते दोन मिनटं उकळ आणून घेऊया. तर तुम्ही बघू शकता आपण उकळ आणून घेतलेली आहे. त्याच्यामध्ये आपण जे गूळ बारीक चिरलेलं ते ॲड करूया. तर ते सगळं एक जीव होईल उकळ येईपर्यंत आपण चांगल्या पद्धतीने त्याची उकळ काढून घेऊया. त्याच्यानंतर आपण जे खोबरं वाटलेलं होतं ते ॲड करूया. तर अशा पद्धतीने हे सगळं एक जीव येईपर्यंत पाच मिनटं आपल्याला उकळ काढायची आहे. त्याच्यानंतर आपलं कढण तयार आहे. तर तुम्ही पण अशा पद्धतीने मुगाचं कढण करून बघा, नक्की तुम्हाला आवडेल. हे खूप पौष्टिकसुद्धा असतं.